मध्ये सुकसाळे ग्रामपंचायतमधील कार्टीपाडा या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या विक्रमगड तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना इथे जी रस्त्यांची, लाईटची जी विदारक परिस्थिती आहे किंवा पाण्याची, ही अतिशय भयानक आहे. आणि एक जाणवतं आहे की हा जो आदिवासी भाग आहे, या भागामध्ये राहणारा माझा आदिवासी समाज आहे, या समाजाच्याबद्दल जी प्रशासनची उदासीनता आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मला इथे दिसते. आमच्या मायमाऊली भगिनी इथे मला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एकच बोरिंग आहे, तो जर बिघडला तर आम्हाला पाणी आणायचे खूप प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामुळे इथे बारमाही पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. परंतु इथे जे हर घर जल जे केंद्रातनी योजना इथे पूर्ण भारतभर राबवले, त्याच्यापैकी एक इथेही राबवलेलं आहे. इथल्या काही ग्रामस्थांशी बोलल्यानंतर मला असं निदर्शनामध्ये आलं की पाईपलाईनचं काम चालू जरी असलं तरी पाणी कुठून आणणार याची निश्चितपणे अजून कुठलं नियोजन दिसत नाही. त्याच्यामुळे हा जो योजनेचा भाग आहे हा एकदम बकवास झालेला दिसतो मला. आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्षे आमचा हा जो आदिवासी भाग आहे, इथले लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधित्व ज्यांनी केलं त्या प्रतिनिधी करणाऱ्या खासदारांनी फक्त इकडे मतं घेण्याचं काम केलं आणि इथे विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं दिसते. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी भागातील शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी आहे, लाईट आहे, याच्यावर चांगल्या प्रकारे काम करणं खूप अपेक्षित आहे. त्याच्यामुळे मी एक लोकसभेचा उमेदवार म्हणून या विक्रमगड तालुक्यातील आणि या माझ्या पालघर जिल्ह्यातील तमाम आदिवासी समाजातील लोकांचं कुपोषण असेल असे अनेक मुद्दे आहेत, ते घेऊन मी संसदेमध्ये जाणार आणि इथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला नक्की जा विचारून यांचं सुखमय जीवन होईल असं नागरिक सुविधा आणि त्या नागरिक सुविधा पूर्ण करून देणार आहे.
आपण शहरी भागामध्ये आपला चांगला प्रभाव आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये नाही आहे. यासाठी आपण कसं काय पाऊल उचलणार?
शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये प्रभाव हा कसा आहे याच्यापेक्षा आपल्या ह्या भागामध्ये आम्ही अगोदर निवडणुका फार काही लढल्या नाहीत. ज्या आम्ही लढलो, एकदा आम्हाला 2009 साली आमचे खासदार आले बळीराम जाधव साहेब, त्यांनी या भागामध्ये फार चांगली कामं केली, आजही लोक त्यांची नावं काढतात. परंतु 2014 साली आमचे ते उमेदवार पडले आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर आलेले जे खासदार निवडून गेले त्यांनी ह्या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, कारण ते एका विशिष्ट लाटेमध्ये निवडून आले होते. त्यांना वाटायचं.